आणि जातीवादी पळवा. काय म्हणायचंय? अत्याचार रोका चला, जातीवादी पळवा. अत्याचार रोका चला. बघा, होता पहिला, आता कमी झालंय, पण काही किडे अजून असे आहेत की ज्यांचा ज्यांच्या मनामध्ये अजून इथे ठासून भरलेलं आहे. म्हणून झाले सगळे सेटिंग झाले, सेटिंग झालेले आहे. चालू करू. अत्याचार रोका चला आणि जातीवादी पळवा. आणि ह्यो सांगावा भीमाचा, ह्यो सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा. सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
अत्याचार रोका चला, जातीवादी पळवा. अत्याचार रोका चला, जातीवादी पळवा. हा सांगावा भीमाचा, हा सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा. सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
क्या बात है. देवादिकाच इथं फुटलं या पेव,
देवदिकाच इथं फुटलं या पेव,
हे साधू संन्यासांना इथं चढला या चेव,
साधू संन्यासांना चढला या चेव,
हे पैशाची वासरेची मनुची ठेव.
पैशाची वासरेची मनुची ठेव.
अरे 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 हो. भट देव बाबा बुवा आणि अंधरुडी पळवा. बघा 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 बघा, बाबासाहेबांना काय सांगायचं आहे? या अंधश्रद्धेतून बाहेर पडा म्हणून बाबासाहेबांना सांगायचं आहे. सकाळी सकाळी कोणतरी येतंय, सकाळी सकाळी गुरुनाथ विठ्ठला पंढरीच्या पांडुरंगा गुरुनाथ विठ्ठला, पहाटेच्या रामबारी पिंगळाला झाली गुरुनाथ विठ्ठला, विठ्ठला माय बापा पांडुरंग विठ्ठल. येतंय.
सकाळ सकाळी दार वाजवतोय. आता माय माऊली घरात येते. माय माऊली चांगले दोन शब्द तुमच्याबद्दल सांगावे म्हणतो, सांगू का माऊली? माऊली म्हणते सांग. खरं काही बोलणार नाही, खोटं काही सांगणार नाही, सांगू का माऊली? माऊली म्हणते सांग. साऱ्या घरादाराची तू काळजी करतेस माऊली, पण तुझी काळजी करीत कोणी नाही माऊली. खरं काय खोटं माऊली? माऊली म्हणते होय रे का खरं. दोन वर्ष झाले आजारपणात आहेस तू माऊली, लेक काय तुझ्याकडे बघा ना, खरं आहे काय खोटं माऊली? ती म्हणते होय लेका होय. तुझ्या घराला एक दार, घराला एक खिडकी, घरावर पत्रा घातलाय माऊली, नवीन घर बांधलेस माऊली, खरं आहे काय खोटं माऊली? माऊली म्हणते होय. त्याचं काय डोळं गेल्या दिसत नाही, येतंय तुमच्याकडनं पैसा उकळतय, तुमचंच काहीतरी सांगतंय आणि जातंय. म्हणून भट देव बाबा बुवा आणि अंधरुणी पळवा, आणि ह्यो सांगावा भीमाचा, ह्यो सांगावा भीमाचा गाव गावी गाव गावी कळवा.
सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा, सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
गावाचा हा कोंडवाडा सुटलाच नाही,
गावाचा हा कोंड भावा सुटलाच नाही,
हे ढोरवानी जगणं आलं जातीच्या या पायी,
ढोरावानी जगणे आलं जातीच्या या पायी.
हे गावामध्ये एक गाव गावतच नाही,
गावामध्ये एक गाव गावतच नाही,
हे पशुसाठी पशु बया आम्हासाठी नाही.
पशुसाठी पशु बया आम्हासाठी नाही.
हो, गावामध्ये एक गाव गावतच नाही, पशुसाठी पशु बया आम्हासाठी नाही. वेगवेगळ्या जाती पाती गावामध्ये असतात. आताची परिस्थिती आहे ती परिस्थिती वेगळी होती, ती परिस्थिती वेगळी होती. तुमच्या घरामध्ये आजी असेल, त्या आजीला कधीतरी जाऊन विचारा, आजीच्या मांडीवरती डोकं ठेवा, त्या आजीला विचारा, आजी आज मी पांढरे पांढरे कपडे घालून आलोय, बाबासाहेबांची जयंती, मी पांढरे कपडे घालून आलोय, माझ्या ताईने आयब्रो करून आले, आईने पांढरी साडी नेसले, पप्पाने चांगला ड्रेस घातलाय, असं सगळं तुझ्या काळात होतं का गं आजी? सगळं तुझ्या काळात असं होतं? त्या आजीच्या डोळ्यातून दुःख पडायला लागते. आजी म्हणेल, अरे हे नव्हतं, हे नव्हतं, हे कुणामुळे आलं? हे आलं फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या मुळे. आजी, आजी तुम्हाला सांगायला लागेल काय, तुझा बाप नव्हता रे शिकला शाळा, आणि म्हणूनच होता तो अडाणी घोडा.
रुपयाचा खुर्दा कवा मोजला नाही, घरी नको राहू बाळा शाळेत जाई. रुपयाचा खुर्दा कवा मोजला नाही, घरी नको राहू बाळा शाळेत जाई. हे कोण सांगेल? सांगेल तुमची आजी. हा काळ हराम होता. गाव लोटायला जायची आजी आणि वासनांग नजरेनं बघणारा माणूस आज तुम्हाला जर का विचारत असेल की कांबळे मॅडम, कांबळे मॅडम, माझ्या लेकाच्या नोकरीचा प्रश्न एखादी सही मिळेल का? ही देण कुणाची आहे? ही देण आहे फक्त आणि फक्त बाबासाहेबांची. गाव लोटून झाल्यावर आजी यायची, आजी यायची, हे माझ्या तुळजीवाने माऊली, माझं बाळ लई तहानलंय, उन्हात तानात बाळ तहानलंय, सकाळी घर लोटून गेले ग तुझी, एक पाणी मला पाहिजे होतं, थोडं थोडस पाणी. काय म्हणते माऊली? मी येला नाही मागत भर ग, माझं इवलस गाड ग, मी लय नाही मागत भर ग, मी माझं इवलस गाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग,
पाणी वाढ ग माय, पाणी वाढ, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ.
हा काळ कशाचा काळ, जातीच झिजलं जाळ. हा काळ कशाचा काळ, जातीच झिजलं जाळ. पाण्याच्या घोटासाठी ओ पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझ बाळ, पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझ बाळ. भरून काढतो एक पोहऱ्या, भरून काढतो एक पोहऱ्या, दुरून मला तू वाढ ग, पाणी वाढ माय, पाणी वाढ ग.
वाढ ग माय, पाणी वाढ, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ.
ही परिस्थिती होती. ही परिस्थिती कोणामुळे बदलली? पाणी वाढ ग माई परिस्थिती होती. आज आमच्या घराच्या किचन कट्ट्यावरती नळ आले. ही कुणाची जर का देण असेल ना, ही देण आहे माझ्या बाबासाहेबांची. आणि म्हणून गावाचा हा कोंडवाडा सुटलाच नाही,
गावाचा कोंडवाडा सुटलाच नाही,
हे ढोरावानी जगणं आलं जातीच्या या आई.
गोदावरी जगन आलं जातीच्या या पायी.
हे गावामध्ये एक गाव गावतच नाही.
गावामध्ये एक गाव गावतच नाही.
हे पशुसाठी पशु भया आम्हासाठी नाही.
पशुसाठी पशु भया आम्हासाठी नाही.
हो, जातीचे हे जहरी साप, अरे फना त्यांचा तुडवा. अन ह्यो सांगावा भीमाचा, सांगावा भीमाचा गावगावी गावगावी कळवा.
हा सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा. हा सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
शाळेमध्ये जार बाबा शिकून हे ज्ञान,
शाळेमध्ये जा रे बाबा शिकून हे ज्ञान.
हे वाघिणीच दूध पिऊन गुरगुरून जाण.
वाघिणीचं दूध पिऊन गुरगुरून जा.
हे बुद्ध म्हणती लढ शिकाय मिळणे स्वाभिमान.
बुद्ध म्हणती लढ शिकाय मिळणे स्वाभिमान.
अररररर हो, चितपट करा आता जातीपाती लोळवा. आणि ह्यो सांगावा भीमाचा, ह्यो सांगावा भीमाचा गावगावी गावगावी कळवा.
सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा. सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
अत्याचार रोका चला जातीवादी पळवा, अत्याचार रोका चला जातीवादी पळवा. आपण मोबाईलचा उपयोग लय कामासाठी केला सर, कुणाला फोन लावायला, आणि फोन कशासाठी? त्याला वेगवेगळे कारण, त्याला वेगवेगळे कारण, फोन वेगवेगळे कारण. पण फोन लावते वेळी काय सांगते माहिती आहे? हा, फोन लावून काय सांगते माहिती आहे? ह्यो असतो इथं कार्यक्रमात, बायको फोन करते, कुठं आहे? हाय की इकडंच, हाय आलो आता आताच आलो. आणि घरात गेल्यावर त्याला जर काय समजलं माझा भीमराया बघाय गेलास, मग काय खऱ्यातलं नाही. वेगवेगळ्या कामासाठी फोनचा वापर होतो. आपण एका कामासाठी फोनचा वापर करू. हा ऐतिहासिक क्षण आहे आमच्यासाठी, हा जो क्षण आहे ना, हा ऐतिहासिक क्षण आहे. आमच्या मनामध्ये, आमच्या डायरीमध्ये तुमची नावं, तुमच्या गावचं नाव सुवर्णाक्षरामध्ये लिहिलं जाणार. हे शंभर टक्के बॉन्ड पेपरवर लिहून देतो. फक्त तुम्ही त्या क्षणाचे साक्षीदार व्हायचं. तुमचा फोन जसा तुम्ही ह्यांना फोन करायला करताय ना, तसा आता प्रत्येकानं आपापला मोबाईल काढा आणि सगळ्यांनी टॉर्च लावा. आणि थाळ्या वाजवल्या, सगळ्यांचं ऐकत गेलं, थाळ्या वाजवल्या. असो, चला टॉर्च लावा बघू. टॉर्च कुणा कुणाकडे मोबाईल? सर काढा मोबाईल, काढा काढा. ऐतिहासिक क्षण आहे हा जो आहे ना, हे युट्यूबवर येणार सगळं. आणि हे प्रेसवाले साहेब बसल्यात, उद्या डायरेक्ट चॅनेलला बघा. अजून कुणा कुणा नाही, कुणाची बॅटरी बी लागेना, कसा काढू मोबाईल? ह्यांनी आमचं काय म्हणते, काय म्हणत नाहीत आम्ही हाय त्याला करा. बघा आमच्या इथं वरती कोण आहे? हा अजून अजून अरे काय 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 बंद करायचं नाही सर. चार्जिंगचा प्लग किती आहे? सगळ्यांनी लाईट पुरवायची चालतंय, बंद कुणीही करायचं नाही. हा तुमचा मोबाईल पोरग्याकडे हाय. अत्याचार रोका चला, जातीवादी पळवा. अत्याचार रोका चला आणि जातीवादी पळवा. आणि हे सांगावा भीमाचा, हे सांगावा भीमाचा गाव गावी गाव गावी पळवा.
सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा. सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
हा सांगावा भीमाचा
गावोगावी गावोगावी कळवा. सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा. सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा. सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.